वीज रोहित्रांबाबत शेतकऱ्यांच्या असंख्य तक्रारी आहेत. रोहित्र बदलण्यासाठी पैसे भरून घेतले जातात. शेतकऱ्यांच्या अशा तक्रारी तातडीने थांबल्या पाहिजेत. यासाठी आमदार बच्चू कडू यांनी थेट वीज वितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांनाच धारेवर धरले. वीज वितरण कंपनीबाबत त्यांच्याकडे आलेल्या तक्रारींचा संदर्भ देत त्यांनी अधिकाऱ्यांना सूचना केल्या. ग्रामीण भागात शेतकऱ्यांना वेळेत वीज रोहित्र बदलून देण्याची जबाबदारीही वीज कंपनीची आहे. असे असतानाही यासाठी विलंब केला जातो. परिणामी शेतकऱ्यांच्या पिकाचे नुकसान होते. शेतकरी वारंवार तक्रारी करतात. रोहित्र आणण्यासाठी शेतकऱ्याला खर्च करण्यास सांगितले जाते. मुळात रोहित्र 48 तासात बदलून देण्याचा नियम आहे. यावर बच्चू कडू यांनी अधिकाऱ्यांना खडेबोल सुनावले. शेतकऱ्याने वायरमनला दिलेल्या अर्जावर कार्यालयाने किती वेळेत काम केले, अर्ज पुढे गेला नसेल तर कोणामुळे थांबला, जबाबदार कोण याची स्पष्ट नोंद घेतली पाहिजे. जे कोणी आडकाठी आणत असतील त्यांच्याविरुद्ध कारवाई करावी, अशी मागणी यावेळी आमदार बच्चू कडू यांनी केली. मी सांगितलं तेव्हाच लाईन दुरुस्त होते, त्यामुळे बच्चू कडूला उद्यापासून आमदार नाही वायरमॅन करा, माझी वायरमॅन म्हणून पाटी लावा, असा टोला देखील त्यांनी लगावला. विदर्भातील देवेंद्र फडणवीस मंत्री असताना एवढे लूज प्रशासन का वागत आहे? प्रशासनावर मंत्र्यांचा वचक का नाही, असा संतप्त सवाल बच्चू कडूंनी केला. यापुढे वीज पुरवठा रोहित्राबाबत शेतकऱ्यांच्या तक्रारी यायला नको. तातडीने व्यवस्थेत सुधारणा करा, अन्यथा माझ्या पद्धतीने धडा शिकवेल, असा इशारा बच्चू कडू यांनी दिला.
मग का थांबवलं काम 2 महिने, त्याचं उत्तर मला पाहिजे. कायदेशीर काम थांबवण्याचा अधिकार आहे का तुम्हाला? मग थांबवलं का सांगा साहेब.
त्याच्यात हे करतोय का कारवाई काही दंडात्मक? 2 महिने लेट.
एका जातीचे आहे तुम्ही, तुम्हाला कारवाई करायची नाही अधिकाऱ्यावर, कर्मचाऱ्यावर. जसं पडलं सुस्त आहे, विदर्भातला मंत्री आहे आणि विदर्भ आम्ही मीडियाला सगळ्यांना सांगतो का विदर्भातले मंत्री देवेंद्र फडणवीस असताना एवढं लोन्स का वागताय लोक? का मंत्र्याचा प्रभाव नाही आहे तुमच्यावर?
ते सोनवणे द्या ना व्हॉट्सअपवर. ठीक आहे, ते ॲक्शन घेऊ.
15-15 एक एक महिना डिप्या बसत नाही तुमच्या, माहिती आहे तुम्हाला? ऑइल नव्हतं तुमच्याकडे, 15 दिवस ऑइल नाही भेटलं आपल्याला. ऑइल नसल्यामुळं आपल्याकडे ट्रान्सफॉर्मर होते पण आपण बसू शकलो नाही. काय कारण? कमी आहे पैसे, आम्ही देतो ना खिशातून तुम्हाला.
ते आता अशात हा.
सांगा ना तुम्ही आम्हाला पैसे कमी असेल तर, गव्हर्नमेंट देत नसेल तर मी माझ्या खिशातून देतो ना वावर विकून.
ते आता अशात
हे सगळं आलिशान आहे तुमचं, AC सुरू आहे, फॅनही सुरू आहे, आणि आम्हाला कुठं आहे? तुम्ही सांगा किती डाव लाईन जाते हो गावातली? शहरातली लाईन जाते का? शहरातली लाईन कोण नाही जात आणि गावातलीच लाईन कोण जाते सांगा ना. आम्ही का चोर आहे का?
शहरातल्या लाईन किती डाव जाते त्याचा हिशोब द्या मला 8 दिवसाचा, आणि गावातल्या लाईन किती डाव जाते. तुम्ही आम्हाला चोरच समजलाय.
नाही, आम्ही गावात नाही
विचारा किती डाव जाते तर विचारा.
बघायचं.
प्रत्येक गावातल्या लाईनचं मी तुम्हाला, मी तर आता माणूस ठेवलंय एक जण, प्रत्येक मोठ्या मोठ्या गावात माणूस ठेवला, लाईन गेली का मला मेसेज पाठवतो.
सर, ते सबस्टेशनवर तिकडे
काही इन्व्हर्टर जास्त
अहो थोडा पाऊस आला, असा वादळ जरी आला, झपाटा का लाईन चालली जाते. शहरात जाते लाईन? शहरात कोण नाही लाईन जात सांगा ना.
शहरातलं शहरात
शहरात इमानदार लोक राहतात, तुम्ही राहता.
झाला तसा यायलाच नाही पाहिजे ना.
अजूनही खोटं बोलतोय मी, सगळं प्रकरण माहीत आहे बाबा मला.
हो सर, माहिती आहे.
फिरून खोटं बोलून ना तर मग मी चढन अंगावर.
नाही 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 सर, नाही नाही, बरोबर आहे सर. करंट नाही यायला, करंट नाही यायला पाहिजे.
लबाड बोलू नका, सरळ सरळ स्पष्ट सांगा.
नाही, जो जो कोणी दोषी असेल ना त्याचा प्रस्ताव द्या, ते ॲक्शन घेऊ ना आपण. कशाला हे करता?
नाही सर, तो.
आणि हे असे प्रकरण पाहून घ्या शृंगारे, तुमच्या एवढ्या तक्रारी आहे, तुमच्या खालचे अधिकारी काम. तू सोनवणे कुठं आहे? आशेगावाला सोनार कुठं आहे?
काय SDO येईन नाही म्हणून
SDO साहेब, SDO
हो ना, पण तो सोनार काय, तो काय बोलतोय लोकांसोबत महावाल्यासारखं बोलतोय.
हो ना.
हा ए तुम्ही काय, आम्ही काय तुमचे चपराशी आहे काय, नोकर आहे का? अरे भाऊ नोकरच आहे, नोकरच आहे ना तुम्ही.
हो, सेवेसाठी बसलो
तो उलटा बोलतोय, ते भाषा त्याची पा कशी आहे तर. आणि यांना धाडाव सांगितलं तर हे काहीच करत नाही.
काय
त्यांना ते मागच्या त्याचा हे पाठवलं.
मला वायरमन म्हणून उद्या हे कर, बच्चू कडू वायरमन. अबे लिहिना मॅटा,
नाही, ठीक आहे, मी काम करतो. मग उद्यापासून ती यंत्रणा कशी हे करते का मला फीडबॅक
वायरमन बच्चू कडू उद्यापासून आमदार नाही, वायरमन.
फीडबॅक तर कसं.
हे हे याच्या मानानं यांना कोणता लाईनमन दबत नाही साहेब, कोणता लाईनमन काम करून राहिला, कुठे चालला. सगळे 2 नंबरचे धंदे, याचं बिल जास्त दाखव, याचं कमी दाखव. सगळ्या मोठ्या प्रॉपर्ट्या तपासा आणि त्याची बिलं दाखवा मला. सगळ्या मोठ्या प्रॉपर्टी त्याची बिलं बरोबर कमी येते आणि त्या बिलाचा भार त्या भागातल्या गरीब लोकांवर काढतो. मोठे मोठे मंगल कार्यालयाला बिलं दाखवा ना, तपासा ना. 8 तर मंगल कार्यालय तपासा ना तुम्ही. तो सगळा भार गरीबावर कव्हर करतात हे लोक.
ठळक घडामोडींसाठी Deshonnati News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
मुंबई, Nagpur,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त Deshonnati न्यूजवर.